हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पौर्णिमा तिथी दर महिन्याला येते, पण श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं आणि या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण प्रत्येक महिन्यात आपल्याला ते शक्य नसेल तर किमान श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला तरी लक्ष्मीची उपासना करावी, ज्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या श्रावण नारळी पौर्णिमेचा प्रारंभ 8 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून यावर्षी श्रावण पौर्णिमा ही आपल्याला शनिवारी म्हणजेच 9 ऑगस्टला साजरी करायची आहे आणि याच दिवशी रक्षाबंधन हा सण देखील आपल्याला साजरा करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याने पाहिलेली तिथी जी असते तर ती गृहीत धरली जाते आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी हा सण साजरा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री हरिविष्णूंचा अवतार सत्यनारायणाला हा दिवस समर्पित असतो. तर या दिवशी घरोघरी सत्यनारायण पूजा केली जाते. तसेच या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या श्रावण पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिक दृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते. त्याचबरोबर भाऊ सुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. यावर्षी श्रावण पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहे. यासोबतच सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मीनारायण योग सुद्धा तयार होणार आहे आणि या शुभ योगात श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना केल्यास कुटुंबात सुख समृद्धी नांदत असते. धार्मिक दृष्टीने श्रावण पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण नारळी पौर्णिमेला सकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर उद्या श्रावण पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपाय, उपासना आणि उपाय करतो तर ती त्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे पैसा. पैसा कमवण्यासाठीच आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण लक्ष्मीच्या मागे धावत असतो, पैसा कमवण्यासाठी आपण धडपडत असतो, पण तरी सुद्धा आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही आणि म्हणून देवी लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहावी, नेहमी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहावा, त्याचबरोबर प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहावी यासाठी बरेच जण प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करत असतात. ज्यांना जी काही थोडीफार सेवा जमेल तर ती सेवा जी आहे तर ती या दिवशी करत असतात. जे लोक दर पौर्णिमेला घरामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना करतात, पूजा करतात, त्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या येत नाहीत. तर ते घर आणि त्या घरातल्या वास्तूमध्ये त्या घरातली माणसं सोडून देवी लक्ष्मी ही कधीही कुठेही जात नाही. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. जर तुम्ही उद्या नारळी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये नेहमी पैसा स्थिर राहील. बऱ्याच वेळेला असं होतं की पैसा कमवणं हे खूप सोपी गोष्ट आहे, पण तो टिकवून ठेवणं ही सुद्धा गोष्ट तितकीच अवघड आहे. आणि म्हणूनच हे उपाय जे असतात तर ते आपल्याला विशिष्ट तिथींवरती करायचे असतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी जी आहे तर ती येत असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये यश, सुख, समृद्धी, ऐश्वर येत असतं आणि तिथूनच दरिद्रता, गरिबी, अलक्ष्मी सुद्धा येत असते. आणि हे सर्वस्वी आपल्यावरती आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती अशा कोणत्या वस्तू ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला आपल्या घरात असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, दरिद्रता ही आपल्या घरातनं, आपल्या आयुष्यातनं पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा उपाय प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती सुद्धा असतात, पण आपण दुर्लक्ष करत असतो आणि याचाच गोष्टीचा परिणाम जो आहे तर तो आपल्या आयुष्यावरती पडत असतो आणि तेच परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. मग काय होतं की घरामध्ये हळूहळू आर्थिक टंचाई येत असते, पैशाच्या अडचणी येऊ लागतात, घरामध्ये भांडणं, वादविवाद, क्लेश सुरू होतात आणि घराला नजर दोष लागते किंवा घरामध्ये आजारपण वाढत आलेला पैसा जो आहे तर तो आजारपणामध्येच निघून जातो. या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि जेव्हा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते तेव्हा आपण त्याचा दोष जो आहे तर तो इतर लोकांना देत असतो की याची नजर माझ्या घराला लागली किंवा माझं नशीबच खराब आहे ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये या अडचणी येत आहेत. आणि म्हणून विशिष्ट तिथींवरती आपण जर काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येत असतं. आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. आपलं नशीब जे आहे तर ते देखील बदलून जात असतं.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी या दिवशी रक्षाबंधन आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. तर सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. आता झाडताना तुम्हाला बघा, जी आपली शेवटची रूम असते तर ती तुम्हाला तिथून तुम्हाला झाडू मारत मारत तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आहे आणि तो कचरा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातनं बाहेर काढायचा आहे आणि तो तुम्हाला बाहेरच फेकून द्यायचा आहे. फक्त पौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार प्रत्येक दिवशी जेव्हा आपण आपलं घर झाडतो तर याच पद्धतीने झाडून घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून कचरा जो आहे तो बाहेर काढावा. त्यामुळे घरात असणारी अलक्ष्मी, दरिद्रता ही घरातनं बाहेर जाते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी तुम्हाला पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे. सोबतच तुम्हाला गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल सुद्धा टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, दरवाजावर, दरवाजाच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्याने तुम्हाला हे पाणी पुसून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे आता सर्वांनाच माहिती आहे. आपण प्रत्येक जण दर पौर्णिमेला, गुरुवारी, अमावस्येला हळदीचं लेपन जे आहे तर ते करत असतो. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये 2 वातींची म्हणून एक जोडवात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून तूप घाला, नसेल तर तेल घालायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तुमची तर तिथे तुम्हाला हा दिवा लावून द्यायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिक काढताना मधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत, त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. त्यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध 8 बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. म्हणजेच अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध काढायचं आहे. फक्त कुंकवाचे 8 टिंब जे आहेत तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध द्यायचं आहेत आणि अष्टलक्ष्मीचं हे प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मी केवळ संपत्ती देणारी नाही तर धैर्य, बुद्धी, यश आणि प्रजनन क्षमता देणारी आहे. जीवनाचा प्रत्येक पैलूचा आशीर्वाद देण्यासाठी ती 8 दिव्य रूपांमध्ये प्रकट होते आणि ज्यांना एकत्रितपणे अष्टलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. तर ही पवित्र रूपे परिपूर्णपणे जीवनासाठी आवश्यक असलेल्या 8 प्रकारच्या संपत्तीचं प्रतीक आहे आणि म्हणूनच अष्ट म्हणजे 8 आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि समृद्धीची देवी. आणि म्हणून पहिला टिंब दिल्यानंतर तुम्हाला आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरा टिंब दिल्यानंतर धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी असं तुम्हाला 8 नावं घेऊन 8 टिंब जे आहे तर ते उंबरठ्याच्या मधोमध द्यायचे असतात.
त्यानंतर या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचे स्मरण करून तुमच्या घरातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक सुद्धा काढायचा आहे आणि या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला श्री हा शब्द लिहायचा आहे. श्री हा शब्द लिहायचा आहे कारण श्री म्हणजे श्री लक्ष्मी सरस्वती, म्हणून श्री हा जो आहे तर तो तुम्हाला कुंकवाने लिहायचा आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजेच मुख्य दरवाजाच्या पुढल्या साईडने तुम्हाला एक स्वस्तिक काढून त्या खाली श्री लिहायचं आहे आणि त्याच मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. आता हा मंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आहे. हा दिवस त्यांना समर्पित आहे, म्हणून हा मंत्र त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. डाव्या साईडला उजव्या साईडला जिथे कुठे तुम्हाला जागा असेल ठेवायला तिथे तुम्हाला ठेवायची आहे आणि दुपारी 12 वाजल्यानंतर तिथून ती प्लेट उचलून घ्यायची आहे आणि ती चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो, कारण गाईला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात. जेव्हा गाय गूळ आणि चणा डाळ खाते तेव्हा 33 कोटी देवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये एक तुरटीचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर त्या तुम्हाला पोटलीला घट्ट काठ मारायची आहे आणि ही छोटीशी पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे कुठे ठेवायला किंवा बांधायला जागा असेल तर तिथे तुम्हाला बांधायची आहे किंवा ठेवायची आहे. तुरटी जी आहे तर ती आपण आपलं पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, पण तुरटी आहे तर ती सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुरटीचा खडा जर लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी, नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण स्वतः घरातून बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर तिथली जागा सुद्धा चांगली नसते आणि जेव्हा आपण घरात येतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबतच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्या कुटुंबामध्ये अडचण यायला सुरुवात होत असते. तर कधी कधी आपल्या स्वतःमध्ये सुद्धा अनेक बदल होत असतात, जसं की आपला स्वभाव खूप चांगला असतो पण आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आल्यानंतर आपण स्वतः चिडचिड करायला सुरुवात करू लागतो. अशी तुरटी जर तुम्ही प्रवेशद्वारावरती ठेवली असेल आणि तिथूनच जर आपल्या आतमध्ये प्रवेश केला तर आपली नकारात्मक ऊर्जा तिथे संपत असते. म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक कुंकवाने आवर्जून काढायचा आहे. गॅस शेगडीवरती सुद्धा एक स्वस्तिक काढा, कारण पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हणजेच माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आणि अन्नपूर्णा ही सुद्धा एक देवी आहे.
ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा ही नेहमी प्रसन्न राहते तिथे देवी लक्ष्मी स्वतःहून निवास करत असते. घरामध्ये अन्नधान्य हे कधीही संपू नये. अन्नपूर्णा मातेचा सदैव वास आपल्या घरामध्ये राहावा, खाल्लेल्या अन्नात न बाधा होऊ नये यासाठी या दिवशी आपल्या गॅस शेगडीची पूजा जी आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर एक स्वस्तिक तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला काढायचं आहे, तिथे सुद्धा एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जर आपण पौर्णिमेला गुरुवारी तुळशीची पूजा जर केली तर दिवा लावला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येत. तुलसी माता ही आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते, म्हणून तिथे सुद्धा एक स्वस्तिक काढून दिवा हा आवर्जून तुम्हाला लावायचा आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढा. आपलं जे देवघर असतं तर त्या देवघराच्या मागच्या साईडने एक स्वस्तिक आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे आणि प्रत्येक स्वस्तिक काढल्यानंतर त्याला हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला आवर्जून लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तसेच या दिवशी संध्याकाळी घरामध्ये 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून जाळा. कापूर हा नकारात्मक ऊर्जा ज्या आहे तर ती नष्ट करत असतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतो. त्यामुळे घरातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आणि ज्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नका. बाकी घरामध्ये पुरुष किंवा मुलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.